नमस्कार.
नमस्कार, काय नाव आपले?
धनंजय रमेश खैरनार,
धनंजय रमेश खैरनार. गाव?
गिरनार.
गिरनार आहे. Mobile number?
त्र्याण्णव झिरो नऊ अकरा एकसष्ट त्रेचाळीस.
ओके. तुम्ही अ, काय काय मारलं ते अ, वालासाठी आपल्या?
High growth, M S gold,
बेन बुस्टर आणि बी फोर्ड.
बे ब्रँड बुस्टर आणि हा एक कोणता बी फोर्ट.
बी फोर्ड. त्याचे रिझल्ट कसे काय वाटले?
एक नंबर आहे, पॉवरफुल आहे.
पॉवरफुल रिझल्ट वाटले ना?
हो.
लोकांना दाखवा, ते शेतकऱ्यांना दाखवा.
दोन मिनटं हां. आले.
हं. आणि अ, बेन बुस्टर आणि हाय ग्रोथचं पण दाखवा. म्हणजे रिझल्ट चांगले वाटले ना त्याचे?
आहे. हो, एक नंबर.
त्यांनी काय काय फरक पडला?
त्यांना मगर निघला, फुलकळी सेट झाले आणि इतकं पॉवरफुल औषध आहे का काही माप नाही, एवढं पॉवरफुल औषध आहे त्याच्यात.
हं, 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 हं,
म्हणजे पहिल्या दुसऱ्या तोडणीला सुद्धा आम्हाला एवढा रिझल्ट नव्हता, एवढ्या औषधानं रिझल्ट येईल. म्हणजे आता वाल उलगायच्या परिस्थितीमध्ये जर म्हटलं तर एवढं फळ जर म्हटलं तर खूप औषध पॉवरफुल म्हणता येईल असं.
हं, हं, हं. म्हणजे अ, जेवढं आपण पाहिजे होतं त्याच्यापेक्षा प्रमाण जास्त प्रमाणात अ, फुल कळलं.
जास्त प्रमाणात जास्त आमच्या म्हणजे आम्हाला एवढी अपेक्षा नव्हती की एवढा फुटेल म्हणून, पण खूप फुटलेला आहे तो.
हं, हं, हं. हा, म्हणजे तुम्हाला रिझल्ट त्याचे एकदम चांगले वाटले बा.
एकदम एक नंबर पॉवरफुल आहे.
हो ना?
हो.
हं, हं, हं. म्हणजे लोकांना, शेतकऱ्यांना काय सांगू शकाल तुम्ही?
नाही, एक नंबर रिझल्ट आहे, घ्यायला काय अडचण नाही भाऊ असं.
काही अडचण नाही ना?
हो, माझं तर म्हणणं हे का घ्यायला काहीच अडचण नाही,
जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे बा.
वापरलं पाहिजे.
हं. चला, आपण बाकीचा पण पुढला पण प्लॉट दाखवू त्यांना पूर्ण.
हो हो, चला चला, हो चला.
म्हणजे अ, औषध मारल्याचं, फवारल्याचं रिझल्ट चांगला आला बा.
एक नंबर, एक नंबर.
हो ना?
हो.
पैसे घातल्याचं अं, काहीतरी चीज झाल्यासारखं वाटतंय बघा.
नाही, चीज नाही हो, एक नंबर काम झालंय. चीज काय म्हणता, पैसा पैसा जाऊन नाही, पण मग पैशाच्या मानाला खूप मोठा फरक आहे त्याचा.
पैसा वसूल कार्यक्रम. पाठीमागच्या वेळेस तुम्ही वापरलं होतं, म्हणजे ॲव्हरेजला किती अं, फरक पडला होता डायरेक्ट?
आता आवरेजला याच्या निम्मच राहायचं तरी आठ नऊ क्विंटलपर्यंत आवरेज जायचं तेव्हा. आता हा असा ना असा जर आला तर मी म्हणतो पंधरा निघतो काय त्याचाही नाही सांगता येत.
हं, हं, हं.
डबल ना आवरेज आहे डायरेक्ट.
हो ना?
हो.
हं.
आणि अं, पाठीमागच्या वेळेस तुम्ही अं, पहिला एक स्प्रे टाकला होता त्यावेळेस रिझल्ट कसे वाटले ते?
हो, ते बी चांगले होते आणि छान होते ना.
हो ना.
हो,
म्हणजे ॲव्हरेज त्याच्यात वाढला होता काही प्रमाणात?
वाढलं होतं ना, वाढलं होतं.
किती क्विंटलनी फरक पडला होता?
कमीत कमी ते क्विंटल दोन क्विंटलचा फरक पडून गेला होता ना चालू तोडणीला लगेच.
हो ना. हम्म, हम्म. हा म्हणजे दोन तीन क्विंटल जरी प वाढलं तर तुमचे पंधरा वीस हजार रुपये लगेच वाढून जातात.
हो हो, मग मग मोकळे मोकळे.
पंधरा वीस हजार रुपये तुमचे एक्स्ट्रा वाढून जातात लगेच.
हो हो,
म्हणजे रिझल्टला काहीच अडचण नाही बुवा.
नाही काहीच अडचण नाही, काहीच नाही.
त्याचे फुटवे वगैरे पहिले कमी होते का अगोदर?
कशाचे?
आता याचे अं, वालाचे औषध सोडायचे अगोदरचे?
नाही, फोटो काय काढलेले नाही बरं.
नाही नाही, फुटवे फुटवे.
फुटवे नाही, फुटवे पण थांबून जायला होते ना.
हां, फुटवे. फुटवे थांबेल होते ना पूर्ण?
हो, फुटवा पण केला ना त्यानं आता.
फुटवा केला आणि काळोखीवरती आला, त्यानंतर अं, फुलकळी नवीन आलं जास्त.
ओके. हो हो, सगळे सगळे काही गोष्टी व्यवस्थित झाल्या.
हम्म, हम्म, हम्म. शेतकऱ्यांनी नक्की वापरलं पाहिजे ना?
शंभर टक्के नक्की नाही, मी तर म्हणतो प्रत्येक शेतकऱ्यानं वापरले पाहिजे.
हां ना.
हो हो.
आणि का हो काका, तुमचा खर्च किती वाढला त्याच्यामध्ये?
या औषधामध्ये का काही लय वाढला असं काही, जो रेग्युलर आपण फवारा घेतो ना त्याच्यानुसारच आहे, काही त्याच्यापेक्षा वाढेल नाही ना.
हम्म? हम्म. हा ना, कमी खर्चामध्ये अं, चांगला रिझल्ट आहे ना?
कमी खर्चात उत्पन्न जास्त असं म्हणा.
कमी खर्चात उत्पन्न जास्त.
हो हो हो.
हां हां हां. म्हणजे जे बाकीचे अं, खूप मोठमोठाले कंपन्या दोन दोन तीन तीन हजारचे औषधं देतात, त्यापेक्षा हे कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न दिलं.
हम्म. नाही नाही, त्यांचा जर विचार जर केला ना तर हे कमी खर्चामध्ये उत्पन्न जास्त आहे असं म्हणायचं आहे आपल्याला.
हम्म, हम्म, हम्म. हा म्हणजे शेतकऱ्याने मग वापरलं पाहिजे बा असं हिशोबाने.
वापरलंच पाहिजे, वापरलं नाही पाहिजे असं नाही, वापरलंच पाहिजे डायरेक्ट. पाहून घ्या ना तुम्ही काय ग्रोथ आहे वालाची आज, म्हणजे मोड्याच्या स्थितीमध्ये जर असा तरी त्याच्यावाले एवढं फुलकडी, एवढे मगर बिगर.
हा ना, एकदम जबरदस्त काढलं ना त्यांनी.
असं
त्याचे फुलकळी जर बघितले तर परत प्रत्येक झाडावरती ते डायरेक्ट असंख्य फुलं आहे.
असंख्य फुलं आहे.
ते मोजण्या इतकं डायरेक्ट याच्यात हे नाही.
हां हां.
त्याच्यातले पन्नास टक्के जरी शिल्लक राहिले ना याच्यामध्ये तर खूप काही अं, चांगला ॲव्हरेज निघेल याचा.
हो, बरोबर आहे.
म्हणजे जे इथून मागं तुम्हाला जे ॲव्हरेज भेटलं नाही ते ॲव्हरेज तुम्हाला याच्यामध्येच अं, मिळून जाणार.
नाही नाही, शंभर टक्के शंभर टक्के.
आणि तुम्ही हा वाल अं, उपटण्याच्या याच्या म्हणजे अक्षरशः हां ना,
हो, उपटण्याच्या तयारीमध्ये आता.
एकदम जबरदस्त रिझल्ट आले. चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
हो, धन्यवाद.